श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातून एकदाच येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणाऱ्या व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सणासुदासह हा महिना आपल्या घरामध्ये आनंद घेऊन येत असतो. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हा एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देवी लक्ष्मीला समर्पित असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील भांडणे, शत्रुत्रास, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर निघून जाईल. घरातील दारिद्र्य जाऊन अखंड लक्ष्मी नांदेल. मुलांच्या अडचणी संपेल. मुलांना अभ्यासात, नोकरीमध्ये यश मिळेल. घरामध्ये असणारं सर्व जे काही वाईट शक्ती आहे तर त्या नष्ट होतील. मुलांची चिडचिड, हट्टीपणा, नजरदोष सुद्धा दूर होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू आणि या दिवशी बऱ्याच महिला स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर या व्रताला मनोभावे करावे, विश्वासाने करावे. त्या घरावरती नक्कीच माता लक्ष्मीची कृपा होते, कुटुंबावरती कायम माता लक्ष्मीची कृपा राहते. पहाटे लवकर उठून आंघोळ केली जाते, स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात, व्रताचा संकल्प घेतला जातो. अंगणात अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. त्यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पानं, करवंदाची पाने, त्याचबरोबर भाताच्या पारंब्या वापरल्या तर अतिशय उत्तम. त्यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करावी, नंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी ठेवावी. पंचपत्री कलशावर ठेवावी. त्यानंतर एक नारळ ठेवावे. चौरंगावरती श्री माता लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवावे.
कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असं मानलं जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करावी, दिवा लावावा, घराबाहेर किंवा अंगणातही दिवा ठेवावा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार हे असे व्रत करावे. शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलवून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, एक रुपया देऊन हळदी कुंकू लावून भेटवस्तू द्याव्या. व्रत करणाऱ्या महिलांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न आणि फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास हा आपणच करावा. वाद भांडण करू नये, बोलताना चुकीचे अपशब्द वापरू नये. अशा पद्धतीने हे सर्व जे आपल्याला आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला टा टाळायचं आहे आणि काही गोष्टी करायच्या आहेत. आता हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. बघा, मार्गशीर्ष महिन्यात यंदा चार गुरुवार असणार आहे आणि या चार गुरुवारी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि ज्या वेळेमध्ये देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास करते त्या वेळेमध्ये आपल्या घरात कधीच कोणत्याच अडचणी, अडथळे, आजारपण, दुःख, संकट जे आहे तर ते प्रवेश करत नाही. त्यामुळे घरातील दारिद्र्य संपतं, मुलांची प्रगती होते, अखंड लक्ष्मी नांद येते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला पाळायच्या असतात, काही टाळायच्या असतात. त्यानंतर आपल्याला काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. कारण बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होत असतो. त्याचबरोबर कुठेतरी आपल्या मुलांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या खूप वाढत असतात. मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा त्यांना उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरी मनाजोगती नोकरी मिळत नाही, पगार वाढ होत नाही, लग्न जमत नाही किंवा मग अभ्यासामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. अशा आपल्या ह्या ज्या काही अनेक समस्या असतात ना, तर त्या सर्व आपल्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा ते आपण बघितलं. आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. तर या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती उतरवून फेकायची आहे. यामुळे काय होईल तर मुलांना अभ्यासात, नोकरीमध्ये यश मिळेल, सर्व अडचणी संकटे त्यांचे संपून जातील. असा हा प्रभावी उपाय आहे.
तर सर्वात प्रथम काय करायचं आहे बघा, आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. आता मार्गशीर्ष महिना हा खूप प्रभावी असतो आणि देवी लक्ष्मी या महिन्यामध्ये साक्षात पृथ्वीतलावरती निवास करत असतात. त्यामुळे जर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न झाली तर आपोआपच आपल्या सर्व अडचणी ह्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आता सर्वात प्रथम एक प्लेट घ्या किंवा एखाद्या पेपरवरती ह्या एक ते दोन वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. पहिल्या करा, दुसऱ्या करा, तिसऱ्या करा, चौथ्या देखील करू शकतात. फक्त सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा सांगणार आहे. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये सर्वात प्रथम खडे मीठ आपल्याला ठेवायचं आहे, थोडीशी तुरटी ठेवायची आहे, थोडीशी हळद, काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी ठेवायची आहे, थोडेसे जिरे ठेवायचे आहे, सुकलेल्या लाल पाच मिरच्या ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला पाच लवंगा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको अशा पाच लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची. घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करायचा आहे. हा उतारा मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस उतरवायचा. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेल्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आणि सात वेळेस या वस्तू डोक्याकडनं पायाकडे उतरवायच्या. त्यानंतर या वस्तू घेऊन आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. बाहेर आपल्याला दक्षिण दिशेला या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या फेकून द्यायच्या आहे. वस्तू फेकत असताना माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली आहे अशा पद्धतीचा विचार करायचा. त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. घरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा. असा हा उपाय करायचा आहे. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. किंवा आता जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल किंवा तुम्ही मावशी असाल, काका असाल, तर आजी आजोबा असाल, कोणतंही नातं असेल तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. फक्त सुतक पिरियड्स असेल तरी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर असा हा प्रभावी उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करून बघा, तुम्हाला खरंच खूप छान याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.